नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच फेसबुक पेजवर व यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नवीन असताना तर पेजला फॉलो करा, चॅनलवर पाहत असताना तर सबस्क्राईब व लाईक करा. मित्रांनो, आपल्याकडे सध्या अवेलेबलमध्ये दोन जोड्या आहेत. एक जी कपासमध्ये चालू आहे, जाड अंगाचे गोलटे मोठाले, ती एक जोड विक्रीसाठी, दुसरी जर्शी एक जोड विक्रीसाठी. या दोनच जोड आहेत सध्या तरी. खरेदी करायचे असले तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. बिना कामाचा फोन करून त्रास पण देऊ नका मित्रांनो. व्हिडिओमध्ये व्यवस्थित माहिती असते, माहिती ऐकत जा, नंतरच कॉल करत जा. आपल्या बऱ्याचशा मित्रांचे जरा लवकर ज्यांचे फोन आले तर 8, 9, 9, 10 वाजायच्या आतमध्ये त्यांचे फोन रिसीव्ह करू शकलो नाही मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की आमच्या सध्या बीडमध्ये चोरीचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. डेली दररोज चोऱ्या व्हायला लागल्यात आणि त्याच्यामुळं काय आहे, पूर्ण बीडमध्ये इतकं भीतीचं वातावरण आहे की खूप भीतीचं वातावरण आहे सध्या बीडमध्ये. आम्ही रात्र रात्र अक्षरशः जागून पहारा देतो, गल्लोगल्ली फिरायला लागलोत, कारण की चोरीचं सत्र खूप जास्त वाढलेलं आहे आणि पोलिसाची बी अशी पाहिजे अशी काही रिस्पॉन्स नाही मिळायला लागला. त्याच्यामुळं आता आम्ही स्वतः जागरण करायला लागलो व आपला बचाव आपणच करायला लागलो. त्याच्यामुळं सकाळी लवकर फोन केलेले उचलण्यात नाही आले, बरेच जणांचे सध्या उचलण्यात नाही आले, त्याच्यामुळं मनापासून सॉरी. आणि